अत्यंत घृणास्पद प्रकार, पुढचं मी काही सांगत नाही. आणि तशा प्रकारचे फोटो काढले आणि सांगितलं ते फोटो आम्ही व्हायरल करू, तू मला आत्ताच्या आता दहा कोटी रुपये द्या. आणि मग ते सगळ्या मुलांनी त्याच्यातल्या एकाला पकडला. याच्यासारखं निंदनीय राजकारण कोणतं असू शकत नाही. कुठल्या थराला हे राजकारण चाललंय, तुम्ही असं लोकांना भडकून देणार आणि अशा पद्धतीचं एखाद्याचं जीवन बर्बाद करण्याचा प्रयत्न करणं अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. माझ्या दोन्ही हाताचे सर्व
जा पलीकडे, जा, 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 पलीकडे जा.
पत्रकार खरं म्हणजे हा दुपारी अत्यंत घृणास्पद प्रकार झाला, तरी सुद्धा तुमच्या प्रेमासाठी मी अजिबात तिकडे गेलो नाही, डगमगलो नाही. ते आज दुपारी मांडवण फराटा येथे मोटारसायकलवरती एक मुलाने प्रचारासाठी माझ्या मुलाला नेलं आणि त्या ठिकाणी तीन पेक्षा जास्त आरोपी होते, आता अशी माहिती मिळते मला. त्याला तिथं बंद केलं आणि बंद केल्याच्या नंतर त्याला कपडे काढायला लावले आणि एक महिला तिला कपडे काढायला लावले. अत्यंत घृणास्पद प्रकार, पुढचं मी काही सांगत नाही. आणि तशा प्रकारचे फोटो काढले आणि सांगितलं ते फोटो आम्ही व्हायरल करू, तू मला आत्ताच्या आता दहा कोटी रुपये द्या. मुलगा घाबरलेला होता, तो म्हणला आता माझ्याकडे पैसे नाही, पण बाहेर आमची गाडी आहे, ती पोर आहे, कारण पाच सहा मित्र त्याचे दुसरीकडेच होते पलीकडं. मला तिथं न्या आम्हाला, मी तुम्हाला पैसे देतो. आणि मग तिथं नेलं आणि मग ते सगळ्या मुलांनी त्याच्यातल्या एकाला पकडला. याच्यासारखं निंदनीय राजकारण कोणतं असू शकत नाही. कुठल्या थराला हे राजकारण चाललंय. समोरचा विरोधी पक्षाचा आमदार आज म्हणून जो पदासाठी उभा राहिलाय, आज तुम्ही असं लोकांना भडकून देणार आणि अशा पद्धतीचं एखाद्याचं जीवन बर्बाद करण्याचा प्रयत्न करणं अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. खरं म्हणजे माझ्यासारख्याला आज मी कैलासवासी रावसाहेब दादा पवार जे गांधीवादी आमचे वडील, त्यांचा मी मुलगा, आणि अशा पद्धतीनं फसवून एका ठिकाणी नेऊन त्याला चाकू दाखवला, त्याचं नरडं आवळलं आणि त्याला सांगितलं असं कर, कपडे काढ, अशा दमबाजी आणि जीव मारण्याची धमकी दिली. आणि कसा तरी तो तिथून सुटला. केवळ तो म्हणला किंवा मी पैसे देतो तुम्हाला, इथं नाही, म्हणून त्याला सोडलं. आणि मग अशा पद्धतीचं जर राजकारण होत असेल या राज्यामध्ये तर याच्यासारखं दुर्दैव कोणतं नसेल. आत्ताच आपण फोन सुद्धा केलेला आहे, डीवायएसपी साहेब बोलत होते आता आणि ते सांगत होते असं असं सगळे आरोपी तीन सापडले, अजून एकाला शोधतात. ह्याच्या माग कोण आहे, ह्याच्या मागे रॅकेट करायला कोणी लावलंय? कारण ही साधी मुलांचं काम नाही, हे कोणीतरी नीच व्यक्तीनं हे असं करायला लावलंय. मी अशा या घृणास्पद प्रकाराचा निषेध करतो, निषेध करतो.